बाई, खूपच उशीर झालाय. ही बस कधी येते काय माहिती. दिसना तर मला इथं. का निघून गेली ती पण नाही माहिती. कोण नाहीये इथं सुद्धा.
काय ग, बस गेली का?
अहो, नाही गेले अजून, मी पण तीच वाट पाहते. तुम्ही आत्ताच आल्या ना?
हो ना, तेच बोलते ना तुला, बस गेली का?
नाही गेले अजून.
किती वेळ लागेल काय माहिती आता बस.
ते तर आहेच, लवकर यायला पाहिजे.
खूप वेळ होता ना तिकडं.
मला पण लांब जायचंय.
मला पण जायचंय ना, मला पण लांबच जायचंय.
तेच.
बस अजून का नाही आली?
हम्म. एक तर पावसाचं वातावरण झालंय, पाऊस आले की मग झालंच.
हो. आ, काय या माझेलपणा,
काय? नाही, गाड्या पाहत होतो, गाड्या तिकडे.
अरे हो गाडी
मग डायरेक्ट अंगाला धडकताय का?
माझ्या पाना नाही आता आम्ही, मग काय आता माझ्या राहिले.
गाडी येते. हा
अहो, मग तुम्हाला
हा, मग डायरेक्ट तुम्ही अंगाला धडकताय का?
आम्ही म्हातारे माणसं आहे.
म्हातारे माणसं आहे म्हटल्यावर
गाडी आली का?
तुमच्या तोंडाला काहीतरी पटाय पाहिजे, तुमच्या तोंडाच्या वडा बोलायचा.
लय जा चावणपणा करू नका. आम्ही
तुम्हाला कुठे जायचं?
तुम्हाला काय करायचंय? हा, कशाला विचारताय?
अहो विचारलं.
ओ, या हो इकडं, आपण इथं बघू.
बस का आणि येत नाही बाई, किती
हा ना.
अरे कोणती रे?
वेळ लागतो.
नाही, ही नाही, ही गाडी नाही घेणार पण
ओ हे माणसं लय खेटू राहिले ग.
बरं का,
काय दारू बिरू पिलात काय तुम्ही?
ही गाडी थांब.
अ
नाही नाही म्हणते रे, नाही म्हणते गाडी नाही.
काय झालं? काय करू राहिले?
हे फार अंगावर येत आहे हो, हे बघा
कोण?
हो, वय झालंय तुमचं, तुम्हाला लाजा वाटत आहे का?
काय काय
हा,
अंगोर का
काय झालं?
म्हातारपणात लय माझे आला यांना.
लाजा वाटते तुम्हाला?
काय केलं आम्ही?
कशात छेडछाड करता?
ए, आमच्या लायचं नको काढू तू.
तेव्हा तू आमच्या नको लाजा काढू.
नाही, म्हातारपणात लय माझा पण
काय म्हणले की? काही म्हण,
तुझ्या कामाला आला नाही.
आलाय त्यांना.
काय म्हणले?
ए
काय
लय छेड काढताय, काय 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 बोलू राहिले ते.
तो आम्हाला ध्यान नको शिकू, तुझ्या कामाला आला ना ते काम करतो.
मसनात गावऱ्या गेल्या तुमच्या, तरी तुम्हाला अक्कल नाही.
ए, तू नको ज्ञान शिकू.
हा,
हा, तू आमच्या देखता उभ्या ना हागत आता.
हे
अरे तो बाप काय करतोय आम्हाला माहिती, आणि त्याचा पोर आहे तू.
हा.
माझी इथं बाई माणूस बघितलं लगेच आले तुम्ही,
हा काय बे एक पटे ना दुप्पटे
आले ते इथं तोंडा घेऊन.
लाल गोळीत आले.
तुम्हाला माहिती का, मला वाटतं हे बेवडे दारू पिऊन आलेत.
हा
कोण?
कोण घ्या बरं वास आमचा.
कशाला दूर
आम्ही का वास घेऊ तुमचा?
नाही म्हातारी बेवडे.
नालायक माणसं आहे ते, नालायक बर का.
जरा ध्यानावर.
अहो, मग तुम्ही मला का हात लावताय?
त्यांच्या नादी नका लागू तू.
ओ हात सोडा तिचा वाला.
अहो, मग तुम्ही हात का लावताय?
अगं मी ना तुला संरक्षण देतोय, इकडे वय.
मला नकोय तुमचं संरक्षण.
काय चाललंय तुमचं? आलंय
संरक्षण इकडे इकडे
अरे, काय गाड्या पाहू का नको आम्ही?
अहो, हात कुठे पकडताय माझं तुम्ही?
अहो इथे येतं, कोणाला आवाज द्या दादा.
आवाज
काय दादा?
कोणी आहे का इथं?
नाही तर
येडा आम्ही
ए गप्प
नाही.
कोणीच नाहीये.
ती येडा आम्ही दोघं सोडून कोणी येत नाही.
मग तुम्ही छेड छेड काढता का इथं तुम्ही?
हा, मी एकटाच इथं.
तुम्ही एकट्यात?
हा
अहो, तुम्हाला दुसरं काय तुमच्या आया बहिणी नाहीत का? त्यांना जाऊन छेडत बसा ना.
फोटो फोटो
हा
हे बघ, तू टेन्शन
काढ, फोटो
सेल्फी नका घेऊ, फोटो
नको घेऊ, मी
काढ, फोटो काढ.
नका घेऊ,
आहे
या बाई.
फोटो घेऊ नका सांगितलं ना.
हो तुम्ही लय आवडले, काढू द्या आपल्याला, काढू द्या.
नाही नाही, फोटो काढू नका इथं.
हा काढू द्या, काढू द्या.
काढ
शिरपत काढ,
ए
आवाज दे का इथं? हा ए बंद कर, बंद कर.
शिरपत. ए काढू दे, काढू दे.
इकडे.
ओ काकू, यांना सांगा हो.
ओ लांबून लांबून
अय,
काय आमचे, काय आमचे
ए, हात कुठे टाकतो?
लांबून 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 हा लांब
एक सेल्फी.
सेल्फी.
तू माग पाय, तू माग पाय, तू माग पाय,
तोंड झाक. मी का तुझ्याकडे एक काना खाली देईन ना माझ्याकडे पाय.
लांब लांब.
माग
माझ्याकडे बघ तू,
ए लई
पाय.
माझ्याकडं
माजले का तुम्ही?
अशी लाफा देईन ना तुला.
माझ्याकडे बघ.
हो तिकडं.
ए होय होय तिकडं.
तुला मी चॉकलेट देतो, चॉकलेट.
ए काय
चॉकलेट.
तोंडातच कोंबीन तुझ्या.
माजल्यावानी काय करू राहिले तुम्ही रे?
काय तुम्ही लॉलीपॉप खाले का?
निघा ना तिकडं.
लॉलीपॉप लॉलीपॉप
तुम्हीच खा ते तुमच्याच घाला त्या, जा तिकडं. कायला आले रे तुम्ही इथं मेल्या?
लॉलीपॉप खाले.
बर बर चाल तुला माझा, चाल तुला मी माझा पाहिजे.
अरे अरे लाज वाटते का तुम्हाला?
ए तुला लाज वाटते का? तुम्ही तर छेडूच राहिला ना रे.
तुला सज्जन. हा,
बाय माझा छाडता तुम्ही.
हा
हा तू तू काय करतोय रे
हा
तू काय गाडा
मेंग्या?
बर चाल तू चाल मा.
माणसांना छेडतोय का मग?
ए सोड रे मेंग्या, तू पण काय मध्ये मध्ये येतोय रे
ए, चोंग्या,
ए
डुबक्या?
ए चोंग्या,
ऐ
ये मी काय मी चांगला आहे.
मी तुमच्याकडून आहे, मी तुमच्या पार्टीत आहे.
बर चाल मी तुला माझा पाहिजे.
ऐ सोंग्या जाय तिकडे निघ.
ए सोन्या तू
माझा माझा
ओ चला आपण जाऊ.
चल आपण दुसरीकडे जाऊ.
चल.
ओय ओय
चला चला चला
हा हा.
<laughs> आ केस.
आपण सगळं जाऊ.
तिकडे कुठे चालली तू?
ए चल इकडे वळ. आता इथं बशील.
ऐक ऐक,
ए
ए तुला सज्जन आहे ना,
मी बस कोणाची माहिती की?
कोणा चांगला नाही बरं का?
तुझ्या बापाची आहे.
अरे
काय शेंगोळ्यांनो,
हा बरोबर,
या
चला निघा निघा तिकडे,
माझ्या बापाची
या
चला निघा.
बस आहे.
या गावात सज्जन माणूस फक्त मीच आहे.
हा चांगला नाही, हा चांगला नाही. आम्ही दोघंच आहे,
हा
बेवडे एक नंबरचे
आम्ही दोघंच आहे.
हाय
नालायक.
ए रे नीट बोल,
तुमची नावाची कंप्लेंट करून दिला मी इथून जा आता.
काय नीट बोल.
नीट बोल नीट
हा
ए तू नीट बोल,
तोंडातच येईल.
काय
ए तू नीट बोल. दे बर दे
हा
अशी मारेन ना
बर तू तो तोंडाची शिला तुला खायचे दात ठेवणार नाही आम्ही.
दात पाडक्या.
हा एका बुक्की तुझे दात तोडून टाकू आम्ही.
ऐक ना, नाव काय तुझं? नाव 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 काय आहे?
खट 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 खट.
तुला काय करायचंय?
हे बघ, तू त्यांच्या नादी नको लागू.
बरं तो नाव सांग ना, तो नाव सांग ना.
हा?
हे काढ हिचं काढ ना तू,
ए चल निघ तू निघ.
निघ रे.
तू हिचं काढ जाय ना
अरे डुकरा
मी काय म्हणतो बाई, बाई याच्या नको मागं
ठेवतो अंगावर.
ए ऐ तू गपची बस रे.
लागू,
बाई. याचा सोड महादेव चल
याच्या मागं लागू नको.
ऐ काय शेंगोळ्यांनो, चला निघा इथून,
हा इतकं हा
सगळे.
निघा इथून.
आमचं आडनाव शेंगुळे होते.
अगं मी बाबूराव आहे, मी बाबूराव आशीर्पत आहे.
ऐ तुम्हाला इथं कोणी यायला लावला? अरे आहे का इथं कोणी बोलवत इथं?
आम्ही स्टँड उभं आहे.
स्टँडवर बघ म्हणा अशी
जाऊ दे जाऊ दे कोणी बाळा.
अहो अहो
छेडखानी काढताय
हे स्टँड आहे ना,
स्टँड
कोणी आहे का नाही इथं?
हे स्टँड माझ्या जागेवर आहे, माझ्या जागेवर आहे स्टँड आहे.
स्टँड उभं आहे. चल इकडे.
ऐ तुझ्या जागे हात सोड मेल्या.
अय अय, तू या बाईला छेड ना, मी हिला छेडतो ना.
ए बिनलाजा.
ऐ निघ तिकडं.
हा वाटू घे,
लाज आहे वाटते का तुला?
वाटून घ्या, वाटून.
वाटू घे.
हाय
हा
ए तुम्ही काय गावातले
ए ए
बर बर मी काय म्हणतो,
असे संडे आहेत का काय?
डुकरांनो,
हा सांड सांड.
आपण वाटून घेऊ वाटून.
जरा वयाचं तरी भान ठेवा ना तुम्हाला. मेंग्यांनो काय तुम्ही मागे लागता रे त्याच्या?
अरे मूर्खा, अरे ते का तुला सोबत आहे का ती?
मग
त्या त्या बाईवर सायलिंग मारतो.
काय म्हातारपणाचा.
अरे त्याला माणूस त्या मापात राखतो.
फोन कर फोन कर फोन कर.
काय करेल तू?
ए रे,
हॅलो
हा कर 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 फोन
ए अरे बाप गेला.
माझा नंबर घे, माझा
कर फोन कर
ए
नंबर घे.
हॅलो दादा, तू कुठं आहे?
फोन कर फोन कर फोन कर फोन कर
का आता तुझा? ए पुरी बाप होते.
मोबाईल दे, मोबाईल दे.
फोन कर.
ए
नाही नाही फोन करायचा.
याला मार हो.
हा बोलो बोलो.
अरे कुठं आहे तू? इकडे ना बस स्टॉप वर लवकर ये.
छेड काढताय म्हणा इथं आमच्या आली.
हा आमची
त्यांना मला शेट केले.
हा कोणला बोल,
छेड करतो.
बोला बोला
कोणला बोल.
त्याला म्हणा दाजी भेटला, दाजी.
हा
येऊ दे येऊ दे,
हा दाजी दाजी
अरे तू नाही आहे डांगऱ्या, मी
ए येऊ
नाही यायचं.
दाजी आहे.
दे त्याला, चल येऊ दे त्याला, येऊ दे त्याला,
हा येऊ दे. ए सावध राह रे, सावध राह.
याच्या डोक्यात टाक,
येऊ दे त्याला, त्या दादाला बोल, येऊ
नाही रे नाही रे, अरे आपले
याच्या डोक्यात टाक.
दे त्याला, येऊ
माणूस आहे तो.
आपलं का?
दे.
आपले अरे मोबाईल दे रे बाबाला.
अरे ते गेले गेले गेले.
ऐ, इकडे.
बोल ना बोल ना.
अरे मोबाईल आला ए चित्त्या.
बस आली बस आली बस आली बस आली बस आली बस आली.
बस आली.
ए अरे अरे गाडी आली, ए गाडी आली, गाडी आली.
बाई गाडी आली गाडी आली. आता आता
ए चढा चला चढा चढा.
गाडी आली.
ओ, बस गेली.
बस गेली, बस
बस
बस गेली, बस
गेली.
अहो काय
तुमच्यामुळे आमची बस गेली.
गेली आता.
दुसरी येईन, 2 तासांनी दुसरी येईन.
ए, तुमच्यामुळे आमची बस गेली.
2 तास तुमची होती काय ती? तुमच्या काय बापाची आहे का ती?
तुमची होती का? तुम्ही होते का?
आमच्या काय बापाची नव्हती.
नाही नाही, तुझ्या बापाची आहे.
ए भाई, मुक्कामी थांबू घे, गिरी
ए
अरे बाई, ए, ताप ताप
बसते घे, मुक्कामी
अरे ऐ
घेऊ.
मुक्कामी थांबू.
येड्यांनो, खैसांनो, डुकरांनो, गपची बसा तुम्ही.
मी ना ऐक, तू तू माझ्या घरी चल, तुला पाहता बसून देतो मी.
ए लाज वाटते का बिन लाजा?
काय
तू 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 चाल माझ्या घरी,
ए निघ तिकडं.
मला म्हणतो तुझ्या घरी नेतो, तुझ्या घरी बहीण नाही का तुला?
तू माझ्या घरी चाल. अय बाबराव, एक दिवस माझ्या घरी, एक दिवस तुझ्या घरी.
बहीण आहे, बहीणच म्हणली वहिनी आण.
हा पाळ्या मागे घेऊ.
काय?
हा, आमचं पाळ.
ए लांब लांब सारखा दोघांच्या दोघं तुम्ही
एक दिवस मागे चल.
ए तुम्ही आम्हाला हात का लावताय?
आधीच.
हा पाय लावतो, पाय पाय लावतो,
हात नका लावू.
मी काय म्हणतो,
अशी लात घालीन ना.
ऐ!
ए तिकडे वळ.
बाबूराव, बाबूराव मला पप्पी घेऊ दे, पप्पी.
सरक, ऐ सरक. अरे रे, हात नाही लावायचा, हात
एक
अरे इकडे
ए
लावायचा नाही, हात नाही लावायचा.
ना.
हात
नाही तर
पाय लावा, पाय लावा.
कशाला लावताय?
वरच्या वर पप्पी घेऊ.
पाय लावा म्हणजे तुझ्या पायाला मारू का?
मी काय म्हणतो, आपण ना वरच्या वर पप्पी
मेल्या मुर्द्या.
डुकरांनो.
घेऊ, वरच्या वर पप्पी घेऊ,
हा.
ए दयानो,
हात नाही लावता.
धरू का?
हा या बाबूराव, ए
ए,
धरू का?
ज्याचं तोंड पडून त्याला
अरे
धरू का?
पप्पी घ्यायची, ज्याचं तोंड पडून त्याला पप्पी घ्यायची.
अरे काळ्यांनो, माकडांनो, ए
धरू का?
तू मागे, तू त्यांच्या लपड्यात नको पडू, इकडे वय.
चल तू इकडं चल चल.
ओ काकू चला माझ्यासोबत.
काकू तुझं कोण नाही ते?
माझे काकू आहेत.
हा
आम्ही तात्या आहे ना, तात्या, मी तात्या.
मी तात्या आहे, तात्या.
ए बावळट
काय करे चाकू?
मी तात्या. मी तात्या.
चाकू.
ए तू निघ रे
ए चाकू,
तात्या.
तिकडं निघ.
चा.
ए तू सोड हात, हात सोड, हात लावू
ए बाबूराव,
हो लांब
नको.
बाबूराव, ए बाबूराव,
लांब हो.
इकडे तू, इकडे.
आमचे ठरले आता, तू नको मध्ये मध्ये पडू.
बर बर.
ए, मला सोड ना.
अरे हात हात लावायचं नाही सांगितलं ना.
आमचे ठरले आता, तू नको मध्ये मध्ये पडू.
अरे
तू पुढे राह, मी मागून राहतो.
हा
ओ काकू यांना सांगा ना.
ए सोड तिला, सोड सोड सोड, चल.
ए काकू काढील मग चाकू.
हा
काढ बर, काढ बर का, चल ये ना, आपण धोपटूनच घेऊ आता.
मी हाय डाकू, मी हाय डाकू, मी हाय डाकू.
ए निघ तिकडं.
डाकूवाल्या तोंड बघ आरशात लुकड्या बोंबीलच्या.
आपली बस पण गेली का बाई, आपली बस, आपली बस बस.
बाबूराव, ए बाबूराव, शिल्पी काढ, आम्ही शिल्पी काढ, शिल्पी काढ, शिल्पी.
ए
बरोबर काढ.
त्या पोरीच्या कस काय?
ए
माकडा.
ए
अरे माकड्या, निघ तिकडं, निघ.
ए, ए, हो लांब, लांब हो.
का नंबर दे ना.
कानाखाली देऊ का माझा नंबर?
हे मग आयटम आहे, हिच्या नादी नाही लागत.
ए बाई एवढं एवढं अजून कोणी कसं ये ना बाई, इथं माहिती किती तमाशा होऊ राहिले.
मग आयटम आहे, हिच्या
अहो, पण आपण पळत का नाहीये?
चल आपण पळायचं का?
नादी नाही लागत अजिबात.
चल चल त्यांचं लक्ष अहो,
नाही आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, पळत नाही काय चाललं.
अहो.
मी काय आपले फोटो काढून घेऊ. फोटो काढू, फोटो काढू फक्त.
ए निघ तिकडं निघ. नाही नाही निघ निघ.
नाही, एका सेल्फी, एका सेल्फी.
ए, आधी मला पप्पी घेऊन दे, मग तू पप्पी काढ.
ए
बरं घे घे घे
ए,
बाबा, ए निघ का म्हातारपणात माझा
घे घे.
बावळट माणसा, तुम्हाला काम धंदे नाहीत का गावात?
आला तुम्हाला. हा
हा बायांची छडा काढता, लाज नाही वाटत का तुम्हाला
हे बघा
लाज वाटली पाहिजे तुम्हाला
पिशाच्यांनो?
आम्ही तिघ आहे हा.
कुत्र्यांनो.
आमचं काम आहे,
काय बायकांची छडा काढायची?
आम्ही तिघ आहे हा. आम्ही तिघ आहे, तुम्ही दोघीच आहे हा.
एवढे वेळ काय कोणी येत नाही काय माहिती बाई,
जरा काम धंदे कर ना,
इकडे कोणी
वाड्याला इथं कोणी आहे का नाही?
वळूवानी फिरताय.
कोणी जाणार नाही.
हेच काम आहेत आमचे, हेच काम आहेत.
वळू लोक आहेत तुम्ही एक नंबरची.
हे बघा तुम्ही दोघे, आम्ही तिघ आहे.
हा
ए आम्हाला म्हणू
गागले ना बाप्पा.
अरे
नको,
ए
आम्हाला एक यश ठरले, एक यश ठरले, एक यश ठरले.
हा एक नाही.
ऐ, इथं ये ना.
म्हणू नको आम्हाला वळू. हे आहेत, हे आहेत काळू वळू.
गँगस्टर थोबड बघा आरशात, बेवड्या कुठले.
हे बघ इथं कोणी कोणी येईल आता बरं का, येईलच इथं यांच्या पाठापाठ केलं जात.
कोण नाही येणार.
अय अजून जर पोरी आले ना
ओ वाचवा वाचवा.
ये बा ये बा, तुम्हाला पाहिले एसटी सुद्धा थांबली नाही.
या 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 इकडे या.
हा,
काय?
ए ए फोटो नको काढू, फोटो
घाबरत आम्हाला.
हा
नको काढू.
असे बोकडावानी तुमचे थोबडे असल्यावर
हे
हा
काय थांबतील लोक तुमच्यासाठी?
हे ड्रायव्हर आणि कंडक्टर आहेत ना, घाबरत आम्हाला.
हा हा
हा
अजून
एकदा आम्ही ना आखी बस लुटली होती,
अरे तुम्हाला कोण घाबरणार? एकच झापडीचे नाही तुम्ही.
ए अरे ऐ,
बस पलटी केली नव्हती का आपण?
हा, एवढ्या भाकरी सापडले आम्हाला बस.
आपण आहे ना, आपण इथून पळून जाऊया. आणि इथं कोणी कोणी कसं यायला चल.
<laughs> लोणचं लोणचं.
हा हा.
अर्ध चालल्या.
अरे येऊ दे ना.
अरे वर, अरे वर.
अरे आई सोड सोड.
अरे!
शिरपे, धर रे तू.
एक पप्पी द्या आम्हाला
ए
या बघा,
आम्हाला.
बाई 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 नाही तो.
या बाईला तुम्ही काही करा, या पोरीला हात नाही लावायचा. हिमा आयटम आहे.
हा, नाही
ऐ सागर भाऊ आला तो.
ए ही माझी ओय ते सागर भाऊ आलं.
कोणी कोणी छेड काढली तुझी?
अरे हे बघ बिंडो गावातले बेवडे वळू.
अरे अय
यांना दे दे, यांना यांना
अय
ए,
यांना दे दे
हा?
धर नीट राह.
दे पटापट यांना धमकी दे.
नाही नाही.
ए, हा पण लय मार
ए, तावाले पोरे.
काय म्हणजे
ए, तावाले पोरे.
मार यांना मार
आई बहीण आहे ती.
पोर.
मार.
ए,
ए ए
हा?
नीट राह रे.
ते दगड घेऊन.
मित्रा म्हणजे
ओय ए दगड ओ दगड ए दगड
ए, जा, आ, आ, घाल तिकडं. घाल तिकडं.
2 मिनिट
घाल तिकडं.
ओ दगड.
2 मिनिट अय.
ए सागर मार यांना यांना मार.
काय?
नाही नाही तुम्ही बाय.
ए ये मेलेला मेला मारेला हिला मार मारेला यांना मार मारेला यांना मार
नाही
या बाय बाय.
मार मार
थांब थांब थांब.
ए ए
मार ना मार मार ना यांना मार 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 ना यांना
यो बाबा.
अय थांब काटे
मार मार मार.
यो बाबा.
वळू सगळे.
हा याचं त्याचं नाव घेशाल का?
थांब थांब थांब.
घेशाल घेशाल का? याचं त्याचं नाव घेशाल?
यो बाबा.
घ्याल का याचं त्याचं नाव घ्याल?
ए थांब भाग कोण आहे तुमचा?
कोणी म्हणजे माझी बहीण आहे ती.
हा, हा, कोण? हा, कोण?
हा
हा
कोणते?
मग तर तुम्हाला सोयरा लागतो.
या.
हा काय सोयरा पाहू का काठी?
का?
काय जास्त झाला काय तुम्हाला?
दे काठी दे.
दाजी दाजी काय म्हणता दाजी?
हा हा दाजी दाखवू तुम्हाला.
बरं मी काय म्हणतो, नाईटी बिटी पाहिजे का?
कोणती?
दाजी कोणती खाल्ली भाजी?
ए ए या
ए
तुमची तुमची जिवंत आहे का
मेल्याला म्हणजे याला याला जादा जादा
यांनी
आजी?
मारेला.
काय केलं यांनी मला सांग, काय केलं यांनी?
अरे खांदा बिंदा हात टाकला.
काहीच नाही केलं.
काय रे तुला घरी आई बहीण नाही का?
हा
हा लाज वाटते का तुला?
नाही मग तेच आई बहीणच म्हणली.
यांना आया बी नाही म्हणून हे रस्त्यावर
ए, ए, नीट बोल
वहिनी वहिनी.
मस्ती मारू राहिले.
नीट.
नाही नाही माझ्यासाठी
काय नीट बोलल्या का आता कुठं खाली पाडी
ए ए तू नीट बोल, तू नीट
अरे
ए,
बोल, ए तू नीट बोल.
काय पाहू राहिला तू?
ए, गच्चीच वाय.
या बाय,
ए
ए, ए,
आम्ही 5 जण तो कार्यक्रम करू, 5 जण आहे आम्ही.
आवाज आवाज करू नको नाही तर तुला नाही इथे इथे धोपटल मी.
वाय, हा.
आवाज करू नको. ए बाय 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 काय
तुम्ही काय पाहता रे?
हा मी
माल तर राहिले तुम्ही.
हाय काय रे
कोणता तर माग.
कवा?
तुम्हाला? हा? ए मारे नाही ना मार.
हा
ये ना ये ना ये ना घे यांना
हा
या बाय,
कोपच्यात घे. ये लवकर यांना दे घे ना यांना कोपच्यात घे.
तू बाबू.
या बाय,
बटाटा डोळ्याच्या
हा आणि तू केव्हा धक्का मारत होता रे मला?
कोण?
अरे ते लपडे मला माहिती बघ काय
तो
ए, नीट बोल.
तुझं लपडे आम्हाला माहिती.
काय लपडे माहिती मला लाज
काय नीट बोल,
हा
वाटत
हा.
त्या डोळ्यात का रे गोटे खेळून तुझ्या.
सोड त्याला.
ए
नाही तर काय करशील?
काय तुला धरू का मग? तुला धरू?
नाही तर काय करशील तू?
हा मालधर मालधर मालधर.
तू अंगात नको
ती मला काय म्हटली माहिती
हा
अंगात नको
का?
काय
झटकू ते.
तो डोळे काढे गोटे खेळेल म्हणली.
हा मग तुझा बटाटा डोळा आहे ना मग तो वडा.
बटाटा डोळ्याच्या गावातला वळू.
बेंडूक बेंडूक.
हा बेडकाचे डोळे आहे ते. पाहिलं का तुझा पार्टनर तुला कसं बोलतोय?
बरं मी काय म्हणतो, त्यांचे भांडण चालते,
हा तू
अय
त्यांचे भांडण चालते ना.
तू मगरमच्छ डोळेवाला.
हा हा
तू असं ऐकून ये ना
ए इच्छा तरी नागिन फुस फुस.
ओय तू बोलू नको, तू जास्त बोलू नको. तू केव्हा जात बुक तिथं लावतो
ए
नाही मी काय म्हणतो, त्यांचे ते चालू,
ए बाई बाई
ए
चला आपलं आपलं जाऊ नको.
नाही.
ए अहो काकू,
ए याला दे रे माझ्याकडे
ए, चला आपण निघून जाऊ.
2 मिनिट ऐका ना, 2
काडी दे रे, दे
हा
मिनिट ऐका.
माझ्याकडे दे, दे काडी दे. हा जसं मजा लागत तुम्हाला, जसं मजा लागत,
गाडी.
ए, बेटे, काय केलं?
जसं मजा लागत तुम्हाला.
हाकला यांनी.
हा करे तू निघा इथून.
हाकला इथं हाकला.
अयो
तुम्हाला गावातलं आम्हाला आम्हाला काही देत नाही का आम्हाला?
ए, दगड हाणते तुम्हाला. हा उठ, निघा इथून, निघा निघा, निघ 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 रे, निघ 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 ना.
काय तुला नाही झालं का?
घे ना 10-5 रुपये मिटव ना आमचं,
काय बघतोय थोबाड?
कोणतं काय मिटव तुम्ही?
10-5 रुपये घे ना.
तुम्ही
आपण
नाही
इकडे छेडकाठी करता लाज वाटत आहे
दोघं निघू.
ए, तुम्हाला सागर यांना तुला धोपट नाही
तुम्हाला? हा
काठी कुठे गेली काठी?
उरायला का यांना? हा
हा
ठीक आहे ना, मला मारलं काय करतो तुम्ही?
नाही पळाला तो एक याला याला यांना घे.
ए ना ना, पोलिसांना कॉल कर ना तू.
अय तुला जगायचं का? तुला जगायचं?
काय जागायचं म्हणजे
नाही तर काय
उद्या दिवस पाह.
या वड्यात दिन फेकून तुला.
करशील?
हा उद्या दिवस पाहायचं का तुला?
ए काय बोलतोय?
नाही तर
पोलिसांनाच कॉल लावीन, समजलं का?
काय करशील तू?
हा दादागिरी नाही करायची आता.
काय
हा
धर मोबाईल, धर मोबाईल.
करशील?
हा
काय करणार तुम्ही?
दे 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 आण.
बाय बाय, तू दाराची
नाही नाही
तू
जागा चुकली,
काय करणार तुम्ही?
त्याची गच्ची धर, तू त्याची गच्ची धर, मोबाईल धर
शर्ट तेवढं फाडशील,
हा
त्याची गच्ची तू धर गच्ची.
शर्ट फाडशील.
आता बघ तुला नाही
हे मारेन ना.
हा
छेड काढशाल का तुम्ही
चौकीत नेलं ना बघ.
हा
लोकांच्या?
हा
लोकांची छेड काढशाल का?
हाण हाण तू हाण, मी आहे.
हा
बायकांची छेड काढशाल का तुम्ही?
हा मी फोटो व्हिडिओ काढतो.
आम्ही कुठे शर्ट काढले?
हा बायकांची छेड काढशाल का तुम्ही?
ए भाई फक्त असं हातावर काय झालं काय तुका नाही का?
हात लावू नको, हात लावू नको, हात लावू नको.
व्हिडिओ काढतो,
दिसली?
हा हा,
छेडछाड करते व्हिडिओ काढ.
हा, काढ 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 काढ.
छेड काढशील का बाईंची? बोल लवकर, तो एक पळाला ना तो तो
या बाय,
थांब थांब थांब.
बटाटे.
या बायचा अत्याचार पाणी झालाय, बायचा अत्याचार पाणी झालाय.
इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय.
हा, काढ यांचा यांचा डायरेक्ट व्हायरल करू आपण.
नमस्कार, माझं आता लग्न जमलेलं आहे.
हा हा, का रे, तू पण छेड छेड करतो.
हे बघा, हे बघा, माझी होणारी बायको.
पोलीस स्टेशनला जाणार
हा,
चल निघ.
सर,
निघ.
लग्नाला नक्की या. धन्यवाद.
अरे निघ रे.
हा,
अरे निघ.
पोलीस स्टेशन जाणार.
बिंडो.
हे बघा, नमस्कार मंडळी, या बायचा अत्याचार चालू आहे माझ्यावर.
आमंत्रण दिलं.
अरे तू आता करतो का तेव्हा बायांवर. निघ तू, निघ निघ.
बेवड्या कुठले.
बरे,
आले इथं.
मी नाही पित. मी नाही पित.
मी काय म्हणतो, एक पप्पी घेतली असते ना, मग त्याच्यामध्ये आली असती.
मी काय म्हणतो, तुम्ही ना, तुम्ही रिकामा उद्योग करू नका.
अरे
लय मारीन तुम्हाला बरं का मी.
तू मग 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 तू लपड काढू का बाहेर आम्ही?
लय मारीन हा, आता सांगू का. कोणतं लपडं काढू म्हणजे?
चालेल गावावर.
ठकीचं नाव घ्यायचं का?
ओ चला, हे कुठं संडे लोकांच्या
चल.
मी काय म्हणतोय, बस नाही भेटली का तुम्हाला अजून?
नादी लागतोय. ए चल भाऊ,
नाही, चल.
जाय घरी, जाय मग, जाय घरी जाय.
जाऊन दे, घरी जातो आम्ही.
ऐ, ऐ, ऐ. बायको ऐ.
ए, माझ्या संग बोल ना, तुम्हाला काय जास्त होतं का रे? बाया माणसाला आज बोल.
आता तू का बाई का तुझ्या संग बोलायला?
तो काय करायचं आम्हाला? तो काय बाई आहे का?
नाही नाही, काय बोल, तुमचा काय आवाज आहे बोल. काय करणार तुम्हाला? तुम्हाला पाहिजे का जास्त?
तुला नाईटी पाहिजे ना, गपला तू, गपला तू.
तुम्हाला पाहिजे का? तुम्हाला पाहिजे का मला सांगा.
पायामुळं आमचं होता होता मोडलं बर का.
कोण? अय, लाज वाटते का?
आमचं जुळायला लागलं होतं.
अय बहिणी, बोल नीट बोल बरं, तुला अजून सांगतो हा.
हा.
तिला आवडलो तुम्ही.
घरी येऊन मारीन तुला, आता सांगतो, घरी येऊन मारीन.
तिला ते असं धरायची मला, सारखं
अय,
तर
सारखं धरायची.
ते तर जाऊन दे, ती मोठी तर मला लय लाईन मारायची.
माझी घरची सोड. मोठी कुठली होती?
कुठली होती, मी नापास केलं, त्याला नापास केलं.
अरे कोण होता रे नाही, कोण होता?
टाक ठोका टाक्याला.
टाकू टाकू दोन.
माझी बहीण होती, तुम्हाला लाज वाटते का?
काय सखी
हा, सख्खी बहीण आहे माझी ती.
बाबराव,
तो लपडे किती तुला टाकू का?
कोणते माय लपडे म्हणजे तुम्हाला काय करायचं माझ्या लपडे?
हा,
तो हे सांगू का लफडे?
कोण कोण?
ते तुला ठेकीने घरात घालून मारलं.
हा.
ए बाबराव, बाबराव,
मला का आम्ही सोडल तुला?
अरे
डावा याला मारून टाका, याला मारून टाका इकडे.
हा?
तुम्ही मला हात लावा बरं, हात लावा बरं, मी लगेच पोरांना फोन करेन.
काय पाहायचं तुला आता?
ए, ए,
बरं.
हो, करू का पोरांना फोन?
पोरा तोय दम नाही का?
कंचे पोर आहे?
तो काय बांगड्या
हा
नाही.
मारल्या का?
हा.
अय,
पोरा बोलितो.
हा? टरबुजा.
कोणाला फोन करतो, कोणाला फोन करतो?
हा?
भोपळ्या.
हा
ताकदी जातो, ताकदी जातो डायरेक्ट
तुम्ही ना तिघाला मारेन मग नीट
हा
तू
ताकदी जातो,
राहा तुम्हाला.
तू
ताकदी जातो.
हा, तू का तू
तू मार मार
हे धर रे तुम्ही.
जर म्हणजे जर
मार
तुला जगायचं का?
म्हणजे जर
काय
अबाय, तू तुला जगायचं का?
म्हणजे जर म्हणजे
हा,
ए
हा,
मार
किरपेटाकडे, किरपेटाकडे उठे उठे आले
तुला जगायचं का? अरे
जर म्हणजे
पर्या.
अरे अरे पळा, अरे पळा.
जर म्हणजे जर म्हणजे हा, जर म्हणजे नेक लवकर.
ए पर्या पळ.
नेक. हा, नेक.
अरे पळ ना.
हा?
पळ, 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 पळ.
बाजूला.
हळू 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 ये. ए, बस. अरे.